आजची जी सामाजिक आणि राजकीय परिस्थिती जी उद्भवलेली आहे करून त्या परिस्थितीला प्रचंड ताकदीने आणि जोमाने प्रतिकार करत आज एक संपूर्ण भारतामध्ये एकच मर्द लढवय्या योद्धा आज लढत आहे. जनतेच्या मनातील नेतृत्व परिस्थितीला, भारतातल्या परिस्थितीला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आज जर कोण सुधारू शकत असेल ती फक्त शिवसेना आहे.
या महाराष्ट्राच्या
शिवसेनाच का, एकच मर्द लढवय्या योद्धा.
आदरणीय जिल्हा प्रमुख सन्मान्य संजय बापू विभूते यांना मी विनंती करतो स्वागत आणि प्रास्ताविक करावं.
सगळ्यांनी खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी यांना प्रथम वंदन करतो. महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री सन्माननीय महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, या राज्यामध्ये ज्यांनी देशाच्या इतिहासात एक मुख्यमंत्री पाहिले असतील, परंतु हे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबामध्ये आपली स्वतःची छाप निर्माण केली, त्या तुमचे आमचे लाडके सर्वांचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, या सर्वांना या ठिकाणी मानवंदना करून आज अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या सांगलीच्या सभेवर लागलेलं आहे की नेमकं उद्या होणार आहे. पण तुम्हाला मी एक सांगतो, या सांगलीचा खासदार हा दिल्लीच्या तख्तावर गदा घेऊन जाणार आहे. 10 वर्षामध्ये आपण अनेक आश्वासनं पाहिली असतील, मग ते ड्रायपोर्टचे स्वप्न असेल, विमानतळाचं स्वप्न असेल, या ठिकाणी अनेक स्वप्न यावेळच्या खासदारांनी आपल्याला दिली, पण गेल्या 10 वेळच्या विचार करणं गरजेचं आहे. 2014ला नरेंद्र मोदींनी स्वप्न दाखवलं होतं, ये देश बिकने नहीं दूंगा, सौगंध है मुझे इस मिट्टी की, ये देश बिकने नहीं दूंगा. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला, आपण त्यांना भरघोस मताने पंतप्रधान केलं. त्यांचं पूर्ण वाक्य असं होतं की मैं देश बिकने नहीं दूंगा, मैं खुद बेचूंगा. आणि या देशामध्ये फक्त 4 लोक सुखी आहेत, 2 विकणारी, 2 विकत घेणारी.
आपल्या एवढी कुणाचीही कठोर नाही तुमच्या मनामध्ये तरी कोणी बाळासाहेबांची लेकरे.
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहत आहेत. आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख पैलवानांना हातात हात धरून आपल्या समोर येत आहेत.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह.
शिवसेना पक्ष प्रमुख, आपले कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे.
मध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना.
आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन करावं आणि एका पैलवानाला
निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय
धन्यवाद. की छत्रपती शिवाजी महाराज की. मान्यवर मंडळी व्यासपीठावरती आसनस्थ होत आहेत.
शिवसेनेचा वाघ झाला.
यानंतर आपल्या सर्वांशी बोलताय मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये मोठ्या हारामध्ये केला जातोय.
ठाकरे यांना वंदन.
धन्यवाद. हार एका साईडला घ्या. आदरणीय मंगलदास सप्पा बांदल, आपण माझी विनंती, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या महामेळाव्याच्या निमित्ताने त्याच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रावर आपल्या पक्षाचा आणि आघाडीचा प्रचार करणारे खासदार आदरणीय संजय राऊत साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी विधानसभेचे सदस्य आहेत आणि विशेष करून या सांगली जिल्ह्यामध्ये एक पहिलवानांच्या नावाचं विचारांचं वांचे सगळे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, इंटरनॅशनल पहिलवान संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी चंद्रहार पाटला ही क्रांतिसिंह नाना पाटलाची भूमी आहे, ही क्रांतीवीरांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये मारुती मान्यांसारखं एक स्वप्न या राज्याला आपण कधी त्या ठिकाणी सभागृहात गेल्याच्या नंतर एवढा देखणा माणूस परत मिळणार नाही. एवढा देखणा माणूस या सांगली जिल्ह्यातून आपल्या सगळ्या मायबापांच्या आशीर्वादाने पण सगळ्या महाराष्ट्रातील पहिलवान मंडळी, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सगळी मंडळी आलेली आहेत. मधून आहे, नाशिकमधून आहे, शेजारी सोलापूरमधून आहे, कोल्हापूरमधून आहे. आयुष्यभर चंद्रावर प्रेम केलं. ते कुस्ती करत असताना गोरगरिबाने 10 रुपये, 5 रुपये, 100 रुपये त्यांना दिले. आज त्यांनी ही मानाचा तुरा त्यांनी त्यांच्या मानामध्ये कोचून आपला सन्मान आहे की आपल्या पहिलवानांसाठी त्या ठिकाणी एक आशीर्वाद घेऊन आज उद्धवजी आपल्या या चंद्रहार पाटलाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून 10-10 लाख रुपयाचा निधी आम्ही चंद्रहार पाटलांसाठी देणार आहे. कारण आपण सगळी मंडळींनी ठरवलेलं आहे की हा माणूस संस्थेची ही सभा मेळावा नसून विजयी मेळावा आहे, हेच आपण त्या ठिकाणी सांगितलं. पुन्हा एकदा संपूर्ण राज्यातील पहिलवानांच्या वतीने आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं स्वागत.
अरे जरा आवाज आला पाहिजे. आपण म्हणतो वाघाच्या जबडा साहेबांच्या मातीतल्या कृष्णाकाठचे कार्यकर्ते एक घोषणा फक्त त्या ठिकाणी द्यायचे, छत्रपती.
संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना त्या संकटांशी दोन काढलं ते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना नेते सन्मान्य संजयजी राऊत साहेब, मंचावर उपस्थित असणारे कर्णाच्या आखाड्यात आला. या राजकारणाच्या आखाड्यात ज्यांनी भल्या भल्यांना त्यांनी मातीतली कुस्ती खेळली असेल, पण आता मातीतल्या माणसांसाठी कुस्ती खेळण्यासाठी तो सज्ज झालाय. संविधानाच्या बचावासाठीची ही कुस्ती आहे. गेली 10 वर्षांनी निव्वळ पोकळ आश्वासनं आणि जाहिराती याच्याशिवाय सर्वसामान्य माणसाच्या की आवर्जून साहेबांना सांगा, या कोरोनाच्या काळात मी कधीच मेले असते, पण निव्वळ उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते म्हणून मी असंख्यांच्या आयुष्याला आकार देणारं नेतृत्व उद्धवजी ठाकरे कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं लोकप्रिय झाले. जिजीरातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा, 7-12 कोरा करण्याचा, जे तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांना विमा मिळत होता, पण दुर्दैवानं आताची परिस्थिती वेगळी. 28 रुपये शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे. 1 लाख.